तर हाय नमस्कार सगळ्याला जय भीम तर देवाच्या सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा तर बघा आपण असं नटलेलं आहे तर तुम्हाला मेहनल एक ब्लाऊज घेतला आहे मी तर बघा यासा घेतला आहे तर मला वाटलं हा बहायचंच आहे पण फुलंच बहायचं आहे तर कसं सा दिसतंय सांगा कारण का पहिल्यांदाच असं घातला आहे मी आणि साडी या साडीवर ब्लाऊज आहे पण हे केला आहे ना मापाला टाकला आहे शिवाय मेसन थाय तर या साडीला वर वर्ष बघा भावाने चार हजाराचे नवीन नवीन निघले होते बघा त्याला तर ह्याला सात वर्ष लागले बरोबर आता तेव्हा दोन हजाराची घेतलेली असं दिवाळीला घेतले ते दिवाळीला करा की पौर्णिमाला घेतलेले साडी तर मी म्हणलं नको मला उगाच इजरायन दिसल जिंपर तर ते तर काही आपल्या दादाची फाटाकडे थमके थम अवा कपडे रात्री आणले थमकी सारखी अरे कपडे दाखव की तुझे तर सांगा कसे कमेंट मध्ये कसे कपडे आहेत ते आपले गरीबाची दिवाळी तर मी राज रांगोळी पीठ खाल्ली कसं आहे हम्म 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 तर काय बघायत ता, बसते जरा घरी काहीतर रांगोळी मी अशी काढली तर सांगा आपली साधी ना सिंपल आपल्याला काय रांगोळी वांगळ काय येत नाही त्या पण काढली आता सहज आपली तर आपण काय बाजार बिजार काय भरणार नाही कपडे आणले भावाने हजार रुपये पाठवले होते यातच त्यांना अशी बी मला कमी आले की ती कामाला जात नाहीत का पण जाते ते बी कामाला आता यास ना, ना मुळा <laughs> तर सगळ्याला शुभ दीपावली हॅपी दीपावली अजून काय म्हणते ते तर तर सगळ्या झाली का दिवाळी ती नको इथं वाजवू सर मोबाईल ती काय होत कस असलं सर, सर सर तर मी सार्वंथी काल बघा त्यातच आपली दिवाळी म्हणायचं चांगलं म्हणायचं आपलं बघा अस सार्वंती काढलेलं आहे सकाळ सकाळ तर बघा बघू दिवाळीला जायचं कसं आहे कस नाही भाऊ येणार होता आज पण वाटतं आला उद्या येईल काय माहिती उद्या बीतय का नाही काय माहिती नाही तर आपली तायतेकडेच आहे दिवाळीला नेलेली तिला बघू आता आल्यावर कपडे घेऊ त्यावर तर घेतली दादाला तर तिला त्याला दोन ड्रेस घेतल्या तर दोन ड्रेस म्हणजे एक नाईट पॅन्ट एक टीशर्ट शर्ट आणि त्याच्या अंगावर लदा चांगला असावं म्हणजे हम्म पूर्वी साई तर दादा आता कसं दिसते सांगा सरकी उठकी सगळ्यात झाली असेल दिवाळी आमचे ना काय झाले जेवढे नको आपल्याला होत आहे ते तेवढे करायचं कपडे नको कपडे घालायचे काढायचे परत मामाकडे जायचं मंडळी वाजता तर मला म्हणते ते तुला टेन्शन मध्ये आहे कुचमलेले आहे पहिल्यापासून तर काय नाही टेन्शन वेन्शन आपलं मध्ये आहे कोणाचं टेन्शन घेता आणि कोणाचं काय करता टेन्शन नाही ना काय नाही निवांतच आहे टेन्शन म्हणजे तुला कशाच असायचंय काम करणे खाणे निवांत बसणे एवढंच आपल्याला दुसरं काय आहे तर नाही टेन्शन टेन्शन मध्ये मी काय बाळ खाली बसू नको र नंतर काड कपडे का तरी आता परत गावाला परत अजून चार दिवस दिवाळी आहे तर त्याला एक दुसरा एक टी शर्ट आणलेला ते तुम्हाला दाखवते तुम्हाला दाखवते बघा एक असावा म्हणलं म्हणून आपला आणलाय तर मला लय जण म्हणजे म्हणजे नाही का एकदा सांगा मला कारण का सोन्याचा पल्ला माझा बघा नाकारला तर काही असं आहे तर निसर्ग त्याचं मऊ सुद्धा बघा गोळाबेळ होणार नाही आहे नाही

दुसरं एक दा दारू ऐकलं तिशे तिथे देखील आणि मला कारप नव्हतं मी लई दिवस झालं बिगर कारप बांधतात काम होती तर त्यांना म्हणलं एक मला कारप घ्या त्यांनी एक कारप घेतले आणि आता सीझन चालू झाल्या म्हणजे ती डोक्याला बांधावंच लागतंय इरबळ राहणार तर काय वाटणार नाही वाटत नाही पण नका तसं घेतलंय कारपत चिकला ती आपल्याला तसंच लागतं या तस या, या तर एवढं चार पाच दिवसाने आमचा सीजन चालू होईल एवढं माणसं दिवाळी खाल्ली का झालं झालं तर त्यांना काहीच नाही बघा त्यांना एकदा काय गळ्यात मला नाही तसलं आवडत बघा गळ्यात टाकलाय पण मी का तू आणती बांधत नाही कधीच नाही मला सवज नाही तू आणती बांधायची का गुणरायचं आपल्या वर डोक्याला आपले केस होते भरवणे म्हणून एक होता तर नवाज घेतला होता असं पण रात्री गार लागायला त्यांना दिला आणि त्या दिवशी पण काही मी आणलंच नाही तर यांचा चेहरा बघा कसा आहे मध्ये लावा केवळ मध्ये त्यांचं दुखत डोकं तर आपण कुठल्या गावाला ती जातानासुद्धा कारप घेत नाही ती वगैरेच वाटतं कसं तरी तर तुम्ही सांगा मला कसं दिसतंय जे हे का सहज नाही आपल्याला हे मग आयता आणलं आहे आणि तसं टाकले दोन आपण म्हणजे एक मैत्रिणीने तसं शिवलं आहे मला की म्हणले तुम्हाला हेच नाही म्हणले ब्लाउज नाही म्हणून तर मी एक घरातलं पीस शिवाय टाकलाय आणि ह्याच्यावरले ह्याच्यावरला मी मापाला दिलाय वाटलं मालक गेले का सांगते काय गाडीवर आपला आनंद असतो दिसतो तर याला फुलबाजी आधी आणलं होतं फुल फुलबाजीच एक बॉक्स आणलं होतं रात्रीकडे

नावायला असल्या फटाकड्या हे असल्या फटाकड्या आणल्या ते तर अशा प्रकारे आमची दिवाळी झाली बघा साजरी आता मलाही कपडे बाय